आता बातम्यांच्या निमित्तानं आपण पुढे सरकतोय आणि पाहणार आहोत वाल्मिक कराडच्या संदर्भातला ताजा तपशील. वाल्मिक कराडच्या जामिनाला राज्य गुन्हे अन्वेषण विभागानं विरोध केलाय. सीआयडीच्या कडून जामीन अर्जावर उत्तर सादर करण्यात आलंय आणि कराडला जामीन देऊ नये अशी विनंती केज कोर्टात करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी शनिवारी होणार आहे. उद्धव मोरे आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेले आहेत. उद्धव नमस्कार, धन्यवाद आपण जोडले गेलात त्यासाठी. माझा आवाज येतोय?
जी सर, जी सर, येतोय.
उद्धव, आपण सांगू शकाल सीआयडीचे तर्क काय आहेत?
सीआयडीचा पहिला तर्क असा आहे की वाल्मिक कराड हे जर जेलच्या बाहेर आले तर पुराव्याला जे आहे ते छेडछाड या ठिकाणी करू शकतात. यामुळे जे आहे ते सीआयडीने त्यांच्या जामीन अर्जाला जे आहे ते मोठ्या प्रमाणाचा विरोध केलेला आहे आणि तशा पद्धतीचं कोर्टात त्यांनी लेखी उत्तर देखील दिलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये अठरा तारखेला सुनावणी जी आहे ती केस कोर्टामध्ये होणार आहे. आपण जर बघितलं तर सरकारी वकील जे बी शिंदे यांच्या माध्यमातून सीआयडी ने हे कोर्टात उत्तर दाखल केलेलं आहे. शनिवारी जे आहे ते या सगळ्या संदर्भात सुनावणी होणार आहे. वाल्मिक कराड यांना जो आहे तो जामीन कसल्याही परिस्थितीमध्ये देऊ नये असं ठामपणे त्या उत्तरामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे. प्रसाद सर,
उद्धव, आत्ताच्या घडीला वाल्मिकला ज्या पद्धतीची कोठडी आहे त्यात त्याला जामिनाचा अधिकार उरलाय का?
नक्कीच नाही सर, कारण की जी पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे या कोठडीमध्ये सीआयडी कडे त्या कोठडीचा ताबा आहे आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन मागणीचा अधिकार नाहीये. मात्र जो खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली, त्यामध्ये त्यांना न्यायालयीन कोठडी जी आहे ती कोर्टाने सुनावलेली आहे आणि त्याच गुन्ह्यामध्ये त्यांनी जो आहे तो हा जामिनीचा अर्ज दाखल केला होता आणि त्या अर्जाला या ठिकाणी विरोध करण्यात आलेला आहे. प्रसाद सर.
ठीक आहे, धन्यवाद उद्धव. आपण अधिक तपशील घेत राहा आणि तो आपण तातडीनं प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू.